नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये द व्यापारी असोसिएशन संघटना स्थापन करण्यात आली आहे आणि त्यानिमित्ताने आज बोर्डचे उद्घाटन सोहळा आहे. त्यामुळे सर्व दुकानदार एकत्र जमलेले आहेत.
काका, शिरा कसा झालाय सांगी? शिरा कसा झालाय?
खूप सुंदर अप्रतिम झालेला हा प्रसाद आहे.
हा.
गोड म्हणून आपण मित्रांनो शिरा करणार आहोत आणि शिरा स्पेशलिस्ट प्रकाश परीट हे करत आहेत. सर्व व्यापारी मित्रांनो एकत्र आलेले आहेत या निमित्ताने आणि बऱ्याच वर्षापासून आपली संघटना नव्हती आणि यावर्षी आपली संघटना झालेली आहे आणि खतरनाक असा शिरा झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
अभ्या, तुझंच घेणार. शिरा कसा झालाय?
तर त्या ठिकाणी संघटना उभी राहू शकते. सगळ्या व्यावसायिक जे आहेत, हॉटेल व्यावसायिक असेल, त्याच्यानंतर व्यापारी असतील, छोटे व्यापारी असतील, सर्वच व्यापारी, तुम्ही सुद्धा तुमचा एक घटक आहे. आम्ही हॉटेल सुद्धा चालवतो म्हणजे तो व्यापारी आहे. कोण आहे छोटा, अगदी छोट्याचा छोटा.
हा वडा वडा वडा, हा वडा. उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे मित्रांनो. हा, इकडे बघा ना सर. हा, टाळ्या वाजवा.
आता ते हे काढून टाका.
बोर्डचं उद्घाटन झाल्यानंतर सर्वांना शिरा दिला. शिरा एक नंबर झाला होता.
काका, शिरा कसा झालाय सांगी? शिरा कसा झालाय?
खूप सुंदर अप्रतिम झालेला हा प्रसाद आहे.
हा, चांगला चांगला.
विजूची चौथी प्लेट चालू आहे.
काय सांगता?
पाचवी, सॉरी, मी एक मोजायचं म्हणून पाचवी चालू आहे.
मित्र विजय कापसे यांनी चार प्लेटचा आस्वाद घेतलेला आहे.
आणि तू आणि तू
पाचवी, चार झाल्या, एक पाचवी चालू आहे.
मस्त झालाय.
मस्त आणि अप्रतिम केलेल्या प्रकाश परीट यांनी हा शिरा आम्ही त्याचा घेत असलेला आस्वाद.
ओके. अशा प्रकारे मित्रांनो व्यापारी संघटनेचं बोर्डचं उद्घाटन झालेलं आहे आणि सर्वच व्यापारी इथं हजर होते.